सो नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं मनोज पाटील या यूट्यूब चॅनलवर. रिसेंटली सरांनी एक छोटा व्हिडिओ शूट केला होता आपल्या रूपनारायणाचा, त्यात आपलं घराचं त्यांनी शूट केला होता. त्यामुळे भरपूर लोकांची कमेंट होती की घर कसं आहे, किती जुनं आहे, याच्याबद्दल आपल्याला कळावं. त्यामुळे सर आपल्याकडे आलेले आहेत आणि आपण आपल्या घराबद्दल थोडी माहिती देणार आहे. तर तब्बल हे घर जे आहे ते एकशे पन्नास वर्षापेक्षा जास्त जुनं आहे. पूर्ण घर जे आहे हे सागाचं लाकडाचं आहे, तुम्ही बघू शकता. दोन हजार एकवीस बावीसमध्ये मी याला रिनोव्हेट केलं. पूर्ण टाईल्स वगैरे जे आहेत, जुने काळी टाईल्स होत्या त्या आपण बदलवल्यात आणि सगळ्या नवीन पद्धतीच्या टाईल्स वगैरे लावल्यात. जिथे जिथं माती होती ती माती काढून आपण तिथं स्लॅब टाकला, पण आपण लाकूड आणि ही जी बनावट आहे घराची ती आपण बदलवली नाही. तुम्ही बघू शकतात वरच्या खिडक्या वगैरे, या घराला कलरिंग केलेलं आहे. पूर्ण ऑइल पेंट आपण या घराला दिला आहे. तर दाखवतो मी तुम्हाला, तुम्ही यामध्ये त्यावेळेस.